मराठा आणि कुणबी एकच आहे, त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या ही मागणी मनोज जरांगेंची आहे. मात्र त्या मागणीला राज्यकर्त्यांकडून सुद्धा विरोध होत आहे. काल चंद्रकांत पाटील म्हणाले की सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही. आपल्याबरोबर मराठा समन्वयक योगेश केदार आणि ज्या शिंदे समितीमध्ये लिपिकचं काम करतात कांचनताई आपल्याबरोबर आहेत. काल चंद्रकांत पाटील असं म्हणाले की सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही किंवा मनोज जरांगेंची मागणी जी आहे ती सरसकट मान्य करता येणार नाही.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असंख्य असे दाखले आहेत, पुरावे आहेत की त्यामध्ये मराठा आणि कुणबी एकच आहे असं म्हटलं जातं आहे. आता हे आमच्याकडे जुनं रेकॉर्ड सगळे घेऊन आमच्या कांचनताईनं आलेले आहेत. हे तुम्ही सगळे बघा, हे एकदम असं जुनं, ह्याला काढलं तरी आता हे फाटायची परिस्थिती आहे, पण सगळे क कलेक्शन करून आता आता हे सगळे घेऊन आलेले आहेत. कांचनताई ह्या स्वतः मोडी आणि याच्या भाषांतर फारसी भाषेचं लिप्यंतर करतात. मला चंद्रकांत दादा पाटलांना सांगायचं आहे की तुमच्या काळामध्ये गायकवाड कमिशन नेमलं होतं आणि देवेंद्रजींच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना सुप्रीम कोर्टामध्ये केस चालली पाच पाच दोन हजार एकवीसपर्यंत. त्या आयोगानं सुद्धा अशी शिफारस दिलेली आहे की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत, म्हणून मराठा हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे, तो आरक्षणास पात्र आहे असा रिपोर्ट होता. फक्त त्याचे लिप्य भाषांतर वगैरे कोर्टात झाले नाहीत. एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस सिद्ध करायला त्या काळात नंतरच्या म्हणजे उद्धव ठाकरेच्या काळामध्ये कमी पडले. परंतु मराठा समाजाला आता एक लक्षात आलेलं आहे की आमचं जे हक्काचं आरक्षण आहे ते पन्नास टक्क्याच्या आत्ता आत आरक्षण आहे. आम्ही अठराशे एकाहत्तर पासून जर जातीनिहाय जनगणना बघायला गेल्या तर ह्या महार
नाही, काल न्यायमूर्ती शिंदे असं म्हणाले की समाजाला सरसकट देता येणार नाही, व्यक्तीला देता येईल. काल जो युक्तिवाद त्यांनी मनोज जरांगेंच्या समोर केला तो पटण्यासारखा आहे का?
नाही, त्यामध्ये सध्या प्र प्रचलित जे कायदे आहेत की आजच्या घडीला मी कुणबी आहे किंवा मी माळी आहे किंवा मी सुतार आहे किंवा मी चर्मकार आहे हे सिद्ध करायची जबाबदारी इंडिव्हिज्युअल असते, डॉक्युमेंट काढायचे. आणि एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीचे दाखले त्यांना घेऊन जायचं असते. पण न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांना मनोजदादांच्याकडनं ही रिक्वेस्ट केली गेली आहे, आमच्या सकाळ मराठा समाजाची केली गेली आहे की जो हैदराबादचा गॅझेटियर आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट आहे अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे अकरापर्यंत तिथं तुम्हाला मराठा ह्या नोंदी सापडणार नाहीत. नंतरच्या काळामध्ये हळूहळू मराठा वाढत गेले आणि मराठा हा शब्द प्रत्येक जातीच्या पुढे लावला गेला होता. म्हणजे मराठा माळी, मराठा कुणबी, मराठा धनगर, मराठा चांबार, मराठा महार, मराठा ब्राह्मण हे महाराष्ट्रातले सगळ्या जातीच्या पुढे मराठा शब्द लावला जायचा. आपल्या देशाच्या जनगणनेमध्ये सुद्धा पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग हे बाकी मराठा हे सुद्धा भूवाचक शब्द आहे, भौगोलिक शब्द आहे. त्यात का मराठा एक फक्त जातीचं नाव घेतलं जाते ना, पंजाब, सिंध, गुजरात, द्राविड, उत्कल, बंग हे सगळे भूगोलच्या वर राहणार आणि केवळ मराठा जातीचं असं राहणार आहे का? महाराष्ट्र भूमीमध्ये मराठी ज्यांना ज्यांना बोलता येते ह्या परिसरात राहणार.
जरांगेंची मागणी मान्य करण्यासारखी आहे का?
शंभर टक्के मागणी मान्य करता येण्यासारखे आहे. माननीय देवेंद्रजींना आणि शिंदे साहेबांना आम्ही आठवण करून देऊ इच्छितो की ह्या राज्यामध्ये मराठा समाज जर सोडला तर कुठल्याच समाजाची आयोग नेमून, डेडिकेटेड कमिशन नेमून सामाजिक आणि शैक्षणिकपणा मागासलेपणाचे सर्वेक्षण झालेले नाहीत. इंदिरा साहनी जजमेंट नंतर इंदिरा साहनी जजमेंटने ज्या काही रिकमेंडेशन केलेल्या आहेत ह्या पुढं आरक्षण घ्यायचं असेल तर आयोग नेमा, आयोग नेमून इम्पेरिकल डेटा गोळा करा आणि जर साम एखादा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरलेला असेल तर त्यालाच ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येईल. मला एक सांगा, आजच्या घडीला मराठा समाजाकडे दोन दोन आयोगानं मागास ठरवलेला आहे, सिद्ध झालेला आहे आणि हा महाराष्ट्रातला एकमेव समाज आहे.
अडचण कुठे आहे पण? अडचण
सरकारची फक्त इच्छाशक्तीची अडचण आहे.
इच्छाशक्ती. ताई, तुमच्याकडे नक्की काय पुरावे आहेत? मराठा आणि कुणबी एकच आहेत असं मनोज जरांगे म्हणतायत, मात्र सरकार म्हणतंय की सरसकट मागणी मान्य करता येणार नाही, नक्की काय?
हा, आता हा सातारा गॅझेटियर आहे. या सातारा गॅझेटियरमध्ये दिलेलं आहे की अठराशे एक्क्याऐंशी मध्ये अ, कुणब्यांची संख्या पाच लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एकोणसाठ आहे आणि एकोणीसशे एकतीस मध्ये तो पाच हजार सातशे एकोणनव्वद झालेला आहे. म्हणजे कुणब्यांची संख्या घटली आणि मराठ्यांची संख्या वाढली. त्याचं कारण या नोंदी आहेत.
बर, हे काय आहे? हे सातारा गॅजेटियर आहे
हे सातारा गॅझेटियर आहे.
हे महाराष्ट्र शासनाचं अधिकृत गॅजेटियर आहे,
हो, अधिकृत शासनाचं गॅझेटियर.
म्हणजे हीच हेच गॅजेटियर लागू करण्याची जरांगेंची मागणी.
हा, आणि ज्याच्यावर गॅझेटियर बनलंय या त्याच्या नोंदी अठराशे एकाहत्तर मध्ये तुम्ही इथे बघू शकता, मी लिहिलेलं आहे की अठराशे पंच्याहत्तर साली Satara gazetteer Bombay presidency volume इंग्रज अधिकारी जेम्स कॅम्पेबल ज्यांनी बनवले हे गॅझेटियर, अठराशे एकाहत्तर मध्ये त्याची पहिली खाणेसुमारी झाली होती, म्हणजे पाकिस्तान बांगलादेशसह. आणि तेव्हा त्यांच्या ही जी जनगणना झाली त्याच्या ह्या सगळ्या नोंदी आहे, त्याच्यावरती हे सातारा गॅझेटियर बनलेलं आहे. मग ज्यावेळेस गॅझेटियर बनलो तर त्यावेळेस अठराशे मध्ये असणारी व्यक्ती अठराशे साठ किंवा अठराशे साठ नंतरच्या या कुणबी नोंदी आहेत. जसं तुम्ही बघू शकता इथे एकोणीसशे पाच मध्ये ही व्यक्ती दिसते, गाविंदा कानू वयंकू ननवरे कुणबी नोंद आहे. हा
नाही नाही, हे आम्हाला समोर दाखवा जरा. हे हे आपण पाहतोय की
सेम म्हणून सांगा, हे मोडी लिपी,
हे मोडे मोडी लिपीमध्ये आहे.
हे मोडी लिपीतील आहे.
तर त्याचं भाषांतर बघा.
आता हे नाव काय आहे मला सांगा.
याचं भाषांतर मी इथं केलेलं.
नाही, हे नाव सांगा, हे नाव आधी वाचा
ह्याचं नाव आहे गोविंदा कानू व्यंकू ननवरे. अ, कुणबी नोंद आहे, जात कुणबी म्हणून आहे. ह्याचं हे लिप्यंतर केलेलं आहे. आणि सदर व्यक्ती एकोणीसशे चौदा मध्ये इथे तुम्हाला दिसेल कानू व्यंकू ननवरे हीच व्यक्ती मराठा म्हणून रेकॉर्डला दिसते. म्हणजे कुणब्यांची संख्या घटून पुन्हा एकोणीसशे चौदा मध्ये ती जी दिसणारी व्यक्ती ती मराठा म्हणून.
लगेच.
तर अशा एकच आहे, म्हणजे या कानू हीच व्यक्ती, सदर व्यक्ती हीच कुणबी आणि सदर व्यक्ती हीच मराठा.
म्हणजे कुणबी आणि मराठा एकच आहे. आता मग सरकार म्हणतंय की सरसकट मागणी मान्य करता येणार नाही. काल ते न्यायमूर्ती शिंदे आलेले होते, ते असं म्हणाले की समाजाला सर्टिफिकेट देता येत नाही, व्यक्तीला देता येत.
नाही, कारण त्यां-, तसं नाही मांडलं. त्यांनी सांगितलं की संख्यात्मक आहे, संख्यात्मक वर आम्ही करू शकत नाही. पण संख्यात्मक, अ, इंग्रजांनी अभ्यास कसा केला तर अठराशे साठ मध्ये त्यांनी संख्यात्मकच नोंदी घेतल्या आणि त्या गॅजेटियरमध्ये संख्यात्मक, संख्यात्मकच मांडल्या. त्यांना ती जी लाईनअप आहे कुणबी मराठाची ती त्यांना डिस्क्राईब करता आली नाही, कारण रेकॉर्ड सगळा मोडीमध्ये होता आणि रेकॉर्ड नंतर मराठीमध्ये झाल्यामुळे तो लाईनअप जो आहे अठराशे साठ पासून ते एकोणीसशे पर्यंतचा तो लाईनअप आपण काढून दिलेला आहे, ज्याच्यात जी व्यक्ती सद
आता ही मागणी मान्य करण्यासारखी आहे का जरांगे पाटलांची?
हो, मागणी मान्यसारखी, कारण हे सगळे शासनाचे कागदपत्र ऑथोराइज पुरावे आहेत.
आता जर जरांगे हा
आणि हा जो रेकॉर्ड तुम्ही पाहताय तो देखील संपूर्ण औंध संस्थानाचं दप्तर आहे आणि औंध संस्थानाचं आहे, ज्याच्यात, अ, कुणबी मराठा, कुणबी मराठी अशा नोंदी आहेत आणि जात मराठा म्हणून अशा त्याच्यात एव्हिडन्स म्हणून ते कोर्टात.
औंध औंध संस्थानाचे हे कागदपत्र आहे,
हो, हे औंध संस्थानाचे कागदपत्र आहे.
किती दिवसांपासून हे तुम्ही सगळे कागदपत्र जमा केले?
अ, कागदपत्र तर जुने आहेत माझ्याकडे, अ, परंतु ज्या कुणबी नोंदींचं काम, अ, जसं जी आर निघालं तेव्हापासून मी सुरू केलेलं आहे काम.
मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालवू शकते जर कदाचित सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढला नाही तर पुढची भूमिका
हे बघा, सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढावा, सरकारनं लवकरात लवकर आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण द्यावं. हे जर दिलं तर आम्ही आत्ताच्या आता असंच नाचत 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 आम्ही गावाकडे निघून जायच्या तयारीत आहे. तर दिलं तर, पण जर नाही दिलं तर मुंबई आमच्या ताब्यातच आहे. आम्ही मुंबई काय सोडणार नाही.
ताब्यात.
जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. आजच्या घडीला महारा मराठे आलेले आहेत, विधान भवनावर पण मराठी दिसायला लागलेले आहेत, मंत्रालयाच्या पश्चिम पण मराठी जाऊन बसलेले आहेत. उद्यापासून आमची हागाई संडास व्यवस्थेची सोय जर नाही झाली तर मंत्र्याच्या घरात सुद्धा जाऊन आम्ही व्यवस्था करेल. दोन चार दिवस आम्हाला तुमचं तुम्ही आमचं जेवण वगैरे अडवलेला होता, पण आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ट्रकांनी साहित्य आलेलं आहे. इथल्या काही गणपती मंडळांनी आपला भंडारा बंद केला होता काही काळासाठी सरकारच्या दबावापोटी, पण आता मराठ्यांनी ट्रका ट्रकांनी कोण टेम्पोने कोण ट्रकमध्ये सगळं घेऊन आलेलं आहे. आता मुंबईकरांनी आमच्या मराठ्यांपाशी जेवायला यावं, काही काळजी नाही.
पुढची पुढची तुमची जी मागणी आहे कायदेशीर मागणी मान्य होऊ शकते?
शंभर टक्के आमची कायदेशीर मागणी आहे. दादांची ही मागणी वीस वर्षापासून आहे आणि हा लढा त्यांनी बऱ्याच वर्षापासून सुरू केलेला आहे. आता जर दोन दिवसात तोडगा नाही निघाला तर आता आम्हाला गावाकडून घरच्यांचे फोन येत आहेत. बहुतांश करून दोन दिवस थांबता थांबणार आहेत सगळेच लोक, नाही तर येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये पन्नास लाख महिला, मराठा महिला पन्नास लाख मुंबईकडे कूच करणार आहे.
आपण पाहतोय की हे सगळे मराठा समन्वयक सांगतात की मनोज जरांगे यांची मागणी जी आहे मान्य करण्यासारखी आहे आणि ज्या नोंदी मराठा आणि कुणबी म्हणून सापडलेल्या आहेत त्या एकच आहे, त्यामुळे मनोज जरांगे यांची मागणी मान्य करावी अशी प्रतिक्रिया मराठा समन्वयक देताना पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन विशाल रायपूर, सोनी Pradeep Kapse, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.